Siolim भागामध्ये रेंट कार चालवणाऱ्या पर्यटक तरुणीनं दारूच्या नशेत स्थानिक वाहनाला धक्का दिल्यानंतर उपस्थित लोकांनी तिची कार अडवली. यावरून तरुणीनं स्थानिकांवर आगपाखड करण्यास सुरुवात केली. याचा व्हिडिओ काढण्यावरून तिनं दमदाटी करायला सुरुवात केल्यानंतर उपस्थितांमधील महिलांनी पोलिसांसमोरच तिला मारहाण केली. पोलिसांनी हस्तक्षेप करून तिला सोडवलं आणि police स्थानकामध्ये आणलं. चार दिवसांपूर्वीच याच भागामध्ये रेंट कारमधून जाणाऱ्या पर्यटकांनी ट्रकला ओव्हरटेक करताना स्थानिक दुचाकीला धडक दिली होती. त्यामध्ये दुचाकी चालवणारी महिला आणि तिचा बारा वर्षांचा मुलगा जखमी झाले होते. त्या प्रकरणातील संशयित पर्यटक तरुणाला तीन मार्चला जामिनावर सोडण्यात आलं. पर्यटकांकडून घडणाऱ्या गैरवर्तनामुळे सातत्यानं कळंगूट, हणजूण आणि कांदोळी भागात अपघात आणि हाणामारीच्या घटना घडू लागल्या आहेत. याचा फटका संपूर्ण गोव्यातील पर्यटनाला बसू लागला आहे. म्हणूनच अशा घटना रोखण्यासाठी तातडीनं उपाययोजना काढणं गरजेचं असल्याची प्रतिक्रिया नागरिकांमधून उमटत आहे. शिवोली भागात घडलेले दोन्ही अपघात हे रेंट कारमुळे घडले आहेत. त्यामुळे रेंट कार व्यावसायिकांनी पर्यटकांना दारूच्या नशेत कार चालवू नये याची सक्त सूचना देणं गरजेचं आहे, असा सूर देखील उमटत आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.